सांगताना आनंद होतोय की महायुतीमध्ये आता त्यांचा एक दुसऱ्यावर आरोप प्रत्यारोपचा कार्यक्रम सुरू झाला. तुम्हाला माहिती आहे दाढीवाला बाबा काय काय करतो आणि त्या दाढीवाला बाबाचा एकदम राईट हँड भास्कर मगरे, जे दलित आघाडीचा अध्यक्ष आहे, ज्यांनी जालना मेडिकल कॉलेजसाठी विरोध केला, त्यांनीही अपक्ष फॉर्म भरला. म्हणजे त्या भास्कर मगरेला दाढीवाला बाबाचा आशीर्वाद आहे का असं मला ते वाटतंय. आणि त्यामुळं मला वाटतं की या युतीमध्ये बिघाडी फार मोठ्या प्रमाणात आहे आणि आमचा उमेदवार कल्याण काळे 1.5 लाखच्या फरकाने निवडून येईल असा माझा आत्मविश्वास आहे.
आणि त्या उद्देशाने आणि आमचे जे पक्षप्रमुख आहेत यांच्या आदेशाने आणि आमचे जे नेते आहेत जिल्ह्याचे उपनेते अर्जुनराव खोतकर यांच्या आदेशाने मी आज रोजी आज म्हणजे फॉर्म वापस घेण्याची तारीख आहे आणि आजच्या तारखेवर मी माझा फॉर्म मी विड्रॉल करत आहे.
तुम्ही म्हणतात की अर्जुन खोतकर यांच्या म्हणण्यावर तुम्ही फॉर्म वापस घेतलेला आहे, मात्र आमदार kailashgorantyal यांनी असा आरोप केलेला आहे की भास्कर मगरेंना अर्जुन खोतकर यांचा आशीर्वाद आहे, यावर काय बोलणार?
आता अर्जुनराव खोतकरांचे आशीर्वाद आहेतच ना, त्यांचं म्हणणं कुठं म्हणजे खोटं नाही, कारण मी पक्षाचा एक जिल्हा शिवसेना दलित आघाडीचा जिल्हा प्रमुख आहे मी पक्षाचा, आणि अर्जुनराव आमचे नेते, पक्षाचे उपनेते, म्हणजे अर्थात माझे नेते आहेत. आता ते म्हणत आशीर्वाद आहेच ना, मी कुठं नाही म्हणतो.